नमस्कार, मी सत्यम शिवम नर्सरी आणि सत्यम आंबेकर अग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा डायरेक्टर आहे आणि मी आज तुंग येथे Vikas hi-tech nursery कृषी विकास या प्रदर्शनासाठी व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. या इथं नवीन नवीन एक साठ ते सत्तर व्हरायटी आहेत. त्याबद्दल अ, बघून पाहून खूप चांगलं वाटतं असं. आज या कंपनीचे ardour seeds या कंपनीचे अ, विजय आणि विराट हे दोन्ही क kaliangad चांगलं आहे. त्यांचा ड्रीम येलो, आकाश ऑरेंज, यश ऑरेंज असं एक तीन चार कंपन्याचे झेंडू असे सगळे पूर्ण असे चांगले आहेत समजा. आता आर्डर सीडनं ह्याच्या पुढे जाऊन दोडका, कलिंगड, खरबूज, परत अ, भेंडी आहे, कारलं, ह्या असे नवीन नवीन व्हरायट्या, मिरची आहे, काकडी, शिमला मिरची, असं भरपूर नवीन व्हरायटी आणलेल्या आहेत मार्केटमध्ये. पूर्वीचा पण चांगला अनुभव आहे आणि याच्यानंतर अ, यांचे व्हरायट्या चांगल्या निघतील आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्याचा फायदा होईल, असाच माझा असा चांगला अनुभव आहे.